नाशिक लोकसभेतील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करण गायकर यांनी प्रचारात आघाडी घेतली असून आज रोजी सिन्नर पांगरी परिसरातून त्यांच्या प्रचाराची रॅली काढण्यात आली. करण गायकर यांनी प्रचारात आघाडी घेतली असून आता पक्षाचे उमेदवार डोकेदुखी ठरली आहे. सिन्नर पांगरी इथं मोठ्या संख्येनं गावांमध्ये पायी रॅली काढण्यात आली. तसेच गावकऱ्यांच्या वतीनं सभा घेण्यात आली. या सभेमध्ये एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य तसेच आदिवासी आघाडी महाराष्ट्र राज्य तसेच मुस्लिम आघाडी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी गावकऱ्यांच्या वतीनं उमेदवारांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी पवन पवार, करण गायकर, विलास पांगरकर, जगदीश पांगरकर, अविनाश शिंदे, अविनाश जगताप, रमाकांत वाघ, बजरंग शिंदे, प्रवीण जाधव, हेमंत निकम, अनिल जाधव, अशोक नाईक, चंद्रशेखर रोकडे, गोरख पवार, शत्रुघ्न झोंबाड तसेच ग्रामस्थ आणि पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सभा आमचे दाजी जे आज म्हटला वडिलांच्या ठिकाणी आहे, त्यांनी त्या ठिकाणी या सगळ्या सभेचं त्यांच्या सगळ्या गावकऱ्यांनी आयोजन केलं. प्रथमतः तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून ऋणदेश व्यक्त करतो. नाशिक लोकसभा या लोकसभेची निवडणूक रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपल्या प्रास्ताविक करताना या गावचे प्रश्न सांगितले. भाऊ, मला या गावात 20 वर्षापासून मी येतोय. हे गाव काय मला नवीन नाही आणि या तालुक्याचे प्रश्नही नवीन नाही. त्या गावचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे याच्यासाठी कित्येक वेळा आंदोलनं झाली. त्या आंदोलनांमध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत.
गुरांना चारा मिळाला पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, परंतु दुधाला भाव मिळत नाही पण दारूला भाव मिळतो, पाण्याला भाव मिळतो, पण ह्या तालुक्यातल्या भूमिपुत्रांना रोजगार मिळत नाही. स्वतःच्या आयुष्यानं जे दूध पीक कमवतात त्या दुधालाही भाव देत नाही आणि बेरोजगारची कुऱ्हाड या तालुक्यावर आतापर्यंत पडली गेली. अख्खा जिल्हा सदन आहे आणि सिन्नर तालुका हा ओसाड आहे. दुष्काळी म्हणून या जिल्ह्याची कायम या तालुक्याची नोंद होत असते, लक्षात घ्या, पण याच्यासाठी प्रयत्न कोणी करत नाही. आणि त्याच तालुक्यातले तुमचे भूमिपुत्र आता नाशिक लोकसभेला उभे आहेत. भूमिपुत्र इथं दहावी नापास झाले, आता 12वी पास करायला आमच्याकडे पाठवू राहिले. अहो, ज्यांना दहावीची परीक्षा पास होत नाही ते 12वीची परीक्षा कशी पास होणार मला सांगा ना. आज आमची सकाळी पवन भाऊ आपली त्यांची भेट झाली. भेट आप्पा इतकी चांगली होती की मला हे कळालं नाही मी नेमका प्रतिस्पर्धी या तिन्ही उमेदवारांचा झालो कसा. काल हे एका ठिकाणी आले, हेमंत आप्पा आणि राजा भाऊ एकमेकाच्या गळ्यात पडले. सकाळी राजा भाऊची गाडी माझ्यापासून गेली, पण राजा भाऊनी वाकडी मान करून गेली. मी म्हटलं आपला विजय इथंच आहे, कारण खरंच यांना आपला अलर्जी झाले, आपला विजय निश्चित झाला. मी पवन भाऊला गाडीत फोन करून सांगितलं, भाऊ म्हटलं उमेदवार गेले पण पाहायला सुद्धा तयार नाही. अहो राजा भाऊ, इतक्या दिवस तुम्हाला करण गायकर गोड लागत होते आणि उमेदवारी जसे सुरू झाली तुम्हाला वाईट वाटायला लागले. इतक्या खालच्या दर्जाला जाऊ नका. निवडणुका ह्या लढायच्या असतात त्या मैत्रीपूर्ण लढायच्या असतात. मी ठरवून घेतलं होतं की यांच्यावर टीका टिप्पणी करायची नाही, कारण टीका टिप्पणी सारखी यांनी काही दिवस लावलेली, यांचा प्रचार करायचं काही काम नाही. पण सकाळी ज्या पद्धतीने त्यांनी व्यवहार केला.
भगवान तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई, माता रमाई, माता भीमाई यांना प्रथम त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी करणभाऊ गायकर यांच्या प्रचार सभेसाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत. पण सर्वप्रथम या ठिकाणी आपण करण भाऊला का निवडून दिलं पाहिजे हे आपल्याला माहित पाहिजे. आजपर्यंतचा इतिहास जर आपण बघितला, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, हा एकही पक्ष अस्तित्वात राहिलेला नाही. बीजेपीला जर विरोधक कोणी असेल तो फक्त वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे आणि त्या वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार हे करणभाऊ गायकर आहेत. आज कोण सांगतो मी शिवसेनेकडून उभा आहे, कोण सांगतो मी उद्धव बाळासाहेबकडून उभा आहे, पण हे एकाच माळीचे मणी, हे कधी एक होतील आणि कधी एका ताटात बसतील हे तुम्हाला सांगायची गरज नाही. खऱ्या अर्थाने आज मला आनंद वाटतो की ज्या जागेवर आम्ही तुमच्याशी बोलतो आहोत या जागेवर भाऊ मनोज जरांगे पाटलांनी सभा घेतली होती.
म्हणून जरांगे पाटलांना इथे सभा घेण्याची गरज का पडली? जर मराठा समाजाचे 100 पेक्षा जास्त आमदार खासदार निवडून आलेले असताना, म्हणजेच बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की जोपर्यंत तुमच्यातला गरीब मराठा हा सत्तेत जात नाही तोपर्यंत तुम्हाला तुमचा हक्क भेटणार नाही. म्हणून जरांगे पाटलासारख्या माणसांना गरीब मराठ्यांना सोबत घेऊन मोठं आंदोलन उभं करायला लागलं आणि ते आंदोलन उभं करत असताना, ते लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करत असताना काही सत्ताधारी लोकांनी त्यांना अडवलं, त्यांच्या चौकशा लावल्या आणि आज तेच त्यांचे चेले चपाटे म्हणजे कोणत्याही पक्षात असो ते आज तुमच्याकडे मतदान मागायला येत आहे. तुम्ही मनोज जरांगेचा बदला घेणार का? जर तुम्हाला मनोज जरांगेचा बदला घ्यायचा असेल तर तुम्हाला करण भाऊ गायकर यांना निवडून द्यायचंय. जर करण भाऊ गायकर यांना तुम्ही निवडून दिलं तरच खऱ्या अर्थाने मनोज भाऊ जरांगे यांचा बदला तुम्ही घेऊ शकता. मराठा आरक्षण जर तुम्हाला हवं असेल ते संसदेत पास होतं आणि संसदेत जर तुमचा करण भाऊ जर तिथे पोहोचला नाही तर तुमच्या वतीने तिथे बोलाल कोण? तुमच्या वतीने तिथे बुलंद आवाज कोणतरी पाहिजे. हेच करण भाऊ जे मराठा आरक्षणासाठी ज्यांनी हजारो गुन्हे घेतले, शेतकऱ्यासाठी त्यांनी हजारो गुन्हे घेतले, आपल्या परिवाराचा विचार केला नाही. आज तुम्ही त्यांचा विचार करणार का? हो की नाही? तुम्ही करण भाऊला निवडून देणार की नाही? जर तुम्हाला खऱ्या अर्थाने करण भाऊला निवडून द्यायचे असेल, तुम्ही इथं बसलेले किती याच्यापेक्षा तुमचे नाते परिवार किती आहे, प्रत्येक घराचा आणि आजपासूनच कामाला लागा आणि सांगा आपल्याला फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आणि मराठी क्रांती मोर्चा छावा संघटना ज्यांनी 20 वर्षापासून पायाला भिंगरी लावून भिरभिर फिरत राहिले, आपल्या हक्कासाठी लढत राहिले, तो व्यक्ती जर संसदेत गेला त्या मोदीला पण धडा शिकवणार नाही. आणि जर मोदीला धडा शिकवायचा असेल तर करण भाऊ गायकर यांना आपल्याला संसदेत पाठवावं लागेल. एवढं बोलून थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
भाऊचे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या नावावर आम्ही 14 राज्यात फिरतो, ते आमचे शंभूराजे संभाजीराजे. आज ज्या कायदा सुव्यवस्था आणि आरोग्य सगळ्या विषयाचे आणि खास करून आज आपण आपल्यात वावरतो हे आपले बाबासाहेब आंबेडकर, आज त्यांचा वाढदिवस आहे. आपल्या सगळ्या आंबेडकर चळवळीला आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना या निमित्ताने आज आपण शुभेच्छा देऊ.
आज जो कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे तो कार्यक्रम वंचित आघाडी पुरस्कृत उमेदवार छावा क्रांतीवीर सेनेचे आमचे लाडके मेवणे करणभाऊ गायकर यांच्या पाठिंब्यासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला मोठं मन करून पाठिंबा दिला त्यांचं मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि मराठा समाजाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. आमचे चंद्रशेखर रोकडे आणि त्यांची सगळी टीम नाईक त्यांनी जे राहुरीवरून त्यांचा समाजाचा प्रवक्ता बोलावला आणि त्यांनी सुद्धा मोठं मन करून येऊन इथं पाठिंबा दिला, त्यांचं सुद्धा अभिनंदन करल. मुस्लिम आघाडी आमचे शत्रुघ्न भाऊ झोंबाड आणि मुस्लिम आघाडीचे प्रदेश अध्यक्ष गेल्या आमच्या छावा संघटनेसंघ कित्येक वर्षापासून काम करताय. मराठ्यांना आरक्षण पाहिजे, पण मराठ्यांच्या आंदोलनामध्ये जर कोणी लवकर येत असेल तर ते मुस्लिम समाज नाशिकमध्ये लवकर यायचा, दलित समाजाचे लवकर सगळे माणसं यायचे, आदिवासी समाजाचे माणसं यायचे, पण मराठी शोधून पण लवकर येत नव्हते. हे आज दुर्दैव आमच्या पुढे आहे. म्हणून वंचित आघाडीला आपण आज सगळ्या समाजाने पाठिंबा दिलेला आहे. खरोखर आज वंचित आघाडीला हा शब्द थोडासा वेगळा असेल, पण आंबेडकर साहेबांना आपण पाठिंबा देतोय आणि आंबेडकर साहेबांनी जो आमच्या मनोज भाऊ जरांगेंना पहिल्या प्रथम मराठ्यांना पाठिंबा दिला त्या मोबदल्यामध्ये आमच्या करणनी उमेदवारी घेतली आणि आमचं मनोज पाटील जरांगेंचं आमचं बोलणं झालं होतं का आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत आणि निवडणूक लढवत असताना काही ठिकाणी थोड्याशा मराठा समाजामध्ये अनर्थ व्हायला लागला, थोड्या आजूबाजू व्हायला लागलं, म्हणून आम्हीच त्या उमेदवारात थांबवल्या, आपल्याला विधानसभा लढवायची आहे असं ठरलं.
ज्या लोकशाहीचा अधिकार दिला, मतदानाचा अधिकार दिला, तो अधिकार आपल्याला येत्या 20 तारखेला बजावायचा आहे. तर आपल्याला सक्षम उमेदवार आपल्याला द्यायचा आहे.
चळवळीतून गोरगरिबाचा उमेदवार करण भाऊ गायकर यांनी 16 वर्ष बघितले, त्यांनी माझ्या डोळ्यात त्यांचे आंदोलन बघितले आहे. त्यांनी कित्येक रस्ता रोको म्हणा, उपोषण म्हणा, रेल्वे रोको म्हणा, आम्ही सोबत आंदोलन केलेलं आहे. मराठा आरक्षणासाठी म्हणा, शेतकऱ्यांसाठी म्हणा, असे अनेक आजपर्यंत आंदोलन केले. कधी त्यांनी काही मागितलं नाही, फक्त समाजासाठी काम केलं. आज आपल्याला चालून संधी आलेली आहे व वंचित आघाडी बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना ही संधी दिली आहे. त्या संधीचा फायदा आम्ही जरूर घेऊ व आमचे संपूर्ण आदिवासी बांधव, आमचा टाकेत गट त्र्यंबक, आम्ही एकमताने आणि एक विचाराने मतदान फक्त करण भावना करू. ज्या ठिकाणी आम्ही शब्द दिला तो शब्द पाळायचा असतो. आणि आम्ही ठरवतो त्र्यंबक तालुक्यामध्ये कोणता आमदार बनवायचा, सिन्नर तालुक्यामध्ये कोणता आमदार बनवायचा हे आम्ही ठरवतो. जे आम्ही ठरवलं ते करत असतो. आज आम्ही तेच सांगतो, करण भाऊंना आम्ही खासदार बनवणार म्हणजे बनवणार. आजचा हा आमचा जाहीर पाठिंबा आहे करण भाऊंना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज करण भाऊ गायकर सारखा उमेदवार आपल्याकडे मत मागायला आलेले आहेत, असे आमचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करून या पांगरी गावामध्ये उपस्थित असलेल्या, या लोकसभेच्या प्रचार सभेमध्ये उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, भाऊ, ही निवडणूक काय ग्रामपंचायतीची नाही, ही निवडणूक काय जिल्हा परिषदेची नाहीये, ही निवडणूक काय नगरपालिकेची नाहीये, ही निवडणूक या देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. या देशाचं नेतृत्व कोणाच्या हातात द्यायचं आहे हे घडवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मतदान करताना आपल्याला डोळ्यात तेल घालून मतदान करायचं आहे. आज आम्ही तुमच्याकडे का आलेलो? श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी हा पक्ष स्थापन केल्यानंतर ही दुसरी लोकसभेची निवडणूक आम्ही या पक्षाच्या नावाने लढत आहोत. मागच्या पंचवार्षिकला पवन भाऊ पवारांच्या रूपानं आम्ही निवडणूक या नाशिक लोकसभेमध्ये लढलो आणि ह्या वर्षी करण भाऊ गायकवाडांच्या रूपानं आज आम्ही तुमच्या समोर आलो.
आम्ही तुम्ही आम्हाला मत का द्यावी हे आम्ही तुम्हाला सांगायला आलेलो आहोत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा 40 ते 45 वर्षाचा हा राजकीय सामाजिक प्रवास जर आपण बघितला तर बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसी समाज असेल, त्यांच्या शिष्यवृत्तीचे प्रश्न असेल, त्यांच्या आरक्षणाचे प्रश्न असेल, हे विधानसभेमध्ये अतिशय जोरदारपणे आपल्या आमदारांच्या माध्यमातून मांडून त्यांना न्याय मिळवून दिला.